तर म्हणजे बघा, दिवसाची सुरुवात अशी होईल असं वाटलं नव्हतं. पंधरा दिवस पण नाही मला वाटतं, आत्ता मेहंदी झा मेहंदीच्या दिवशीच आम्ही आणलो.
मुला ही काय,
शिरा पत्ती बाट
ही काय, ही काय, ही काय?
दोन. हां, आता कधी ओरडत नाही म्हण.
सॉरी मम्मा. आता आता मी किती उभं ओरडत नाही.
हां, व्हेरी गुड. आता सियाची एक्झाम चालू झाली आहे आजपासून, इंटरनल असेसमेंट, आणि आज सियाचा फर्स्ट पेपर होता. हे असं रोज विहानला राऊंड मारायला पाहिजे. किचनचं काय काय हाल हलावा तुम्हाला सांगते. आज जरा भाज्यांचा प्रकार मी जास्त बनवला आहे, म्हणजे थोड्या थोड्या भाज्या होत्या बघा. कारला आहे आणि येल्लो कोबी बनवला आहे. सियाच्या टिफिनला पण बनवला होता, मग थोडासाच राहिला होता, मग तेवढासा कुठं ठेवायचा फ्रीजमध्ये म्हणून बनवून टाकलं. प्लस कारलं पण होतं, चिरून ठेवलेलं होतं मम्मीने, मग ते पण बनवलं. आणि इकडे आता काय बनवले तुम्हाला सांगते. भाताबरोबर खायला पाहिजे त्यामुळे कढी बनवली आहे आणि इकडे भात बनवला. आणि आता इथे भांडी पण घासून झालीत माझी. आता ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे. आता विहानला बघायचं सगळ्यात मोठं काम.
हात धु, पाय धु, हे धु, ते धु, तिकडे धु, तिकडे धु. ए भया, ते घेऊन जा फक्त. ते बारकं. केसरी केसरी.
बारकं नको रे.
अतुल, केसरी घेऊन जा. काय माहिती काय, त्या मागच्या टोच्यानं तिथेच खड्डा आहे. तू चाललाय.
हा, अरे काय केलं? हा, टॉईज सगळे फेकले.
हं.
कशाला फेकलेस टॉईज? नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आता सकाळची कामं झाली, सिया पण गेली स्कूलला आणि आता सगळं स्वयंपाक आणि किचनचं सगळं भांडी वगैरे आवरून मी आत्ता बाहेर आले. म्हणजे आत्ता वाजले तर अकरा आणि आत्ता जस्ट मी व्लॉग स्टार्ट केलं आणि आजच्या दिवसाची सुरुवात खूप खराब झाली. तर तुम्हाला सांगते, जर तुम्ही अजयचा व्लॉग बघितला असेल तर त्यामध्ये दाखवलं होतं की एक छोटं मांजराचं पिल्लू आम्हाला रस्त्यावर येताना सापडलं. म्हणजे ज्या दिवशी सायलीची हळद होती ना, मग त्या दिवशी आम्ही रिटर्न येताना हळद हळद नाही सॉरी मेहंदी, हां सायलीच्या मेहंदीला जेव्हा आम्ही गेलो होतो आणि रिटर्न येताना आम्हाला ब्रिजवर छोटंसं मांजर दिसलं. मग रात्रीच्या त्यावेळेला वाजले होते बारा. मग म्हटलं जर तसंच सोडून गेलं तर ते जिवंत राहणार नाही, कुत्रे वगैरे त्याला हे करतील, त्यामुळे आम्ही घरी आणलं. आणि तसं पण आम्हाला कुठे जरी दिसलं तरी आम्ही घरी, म्हणजे आतुला जे घरी आणतातच, त्यांना आवड आहे. तर मग आम्ही आणलं होतं छोटंसं पिल्लू येतो पिल्लू होतं एकदम.
खुची खुची.
हां, छोटंसंच पिल्लू होतं आणि आणलं होतं त्याला. आणि इतके दिवस आता होतं आणि आज सकाळ सकाळी म्हणजे रात्री पण होतं आणि सकाळी सियाला स्कूलला सोडायला आम्ही बाहेर गेलो, म्हणजे सगळं आवरलं आणि बाहेर निघालो बॅग घेऊन. आणि अजय गाडी काढायला गेला तोपर्यंत मांजर मेलेलं दिसलं. आणि कसं काय मेलं आम्हाला माहीतच नाही, म्हणजे काय कुत्र्याने काय केलं की बोका आला होता. तर अतुल बोलला की कुत्र्याचं पिल्लू कुत्र्याचं पिल्लू आलं होतं, म्हणजे इथं छोटी छोटी पिल्ले आहेत कुत्र्यांची, म्हणजे जराशी मोठी आहेत, तर त्यांनी हे केलं वाटतं. म्हणजे बघा दिवसाची सुरुवात अशी होईल असं वाटलं नव्हतं.
Happy birthday to
तर भले ते थोडेच दिवस होतं पण एक जीव लागतो ना आपला. अतुल अजयना आवड आहे, ते पाळतात आणि ते सगळं करतात त्यांचं, त्यांना जेवायला खा दूध देण्यापासून सगळं काही करतात. आणि पप्पा पण करतात, मम्मी म्हणजे मम्मी पप्पा अतुल अजय हे चौघं सगळं करतात मांजरांचं. पण जरी थोड्या दिवस जरी राहिला असेल तरी आपला जीव बसतो प्राण्यांवर. म्हणजे कसं असतं ना, आपल्याला पाहुणे आले आणि गेले की कसं वाटतं की जरा घर मोकळं मोकळं वाटतं. तसं ते मांजराचं पिल्लू थोडे दिवस होतं आणि जीव बसला होता आणि आज सकाळी असं सकाळची सुरुवात झाली, म्हणजे वाईट वाटते खरंच. एकतर मला काय वाटतं माहिती आहे का मग, की आणूच नाही मग, कारण हे असं बघितलं की नको वाटतं. मी अतुला ज्याला म्हणते पण, कारण मी त्यावेळेला पण म्हटलं आपण काय करूया, म्हणजे घरी आणलं ना आमच्या इथं कुत्रे ते मग कुठून पण येतात, नाही तर मग हे बाहेर जा गेटच्या मधून बाहेर गेले की मग दोन तीन वेळा असं आधी झालेलं आहे. मला तर असं वाटतं की आणूच नाही मांजर, कारण हे बघवत नाही असं झालेलं. मग त्या दिवशी पण मी अजयला म्हटलं, अजय आपण काय करूया, जिथं असं गल्ली वगैरे घरं दिसतात तिथं सोडूया. मग अजय बोलला की नको, तिथं पण कुत्रे असणार आणि हे करणं. मग घरी घेऊन आलो आम्ही. आणि मग असं म्हणजे आज दहा पंधरा दिवस पण नाही मला वाटतं, आत्ता मेहंदी झा मेहंदीच्या दिवशीच आम्ही आणलं होतं आणि असं झालं. मग ते नको वाटतंय ना, एकतर आणलं तर ते छान जगलं तर छान वाटते. आता आमचा एडन जे आहे दुसरं मोठं मांजर, ते कसं ते पण लहानाचं मोठं केलं आहे तर त्याच्यावर पण जीव बसला आहे, पण ते आता मोठं झालं आहे त्यामुळे त्याला स्वतःचं संरक्षण करता येतं, एवढं भीती नाही वाटत इवन बाहेर जरी गेलं तरी.
पाणी.
तरी पण त्यांची भीती वाटतेच, कारण काय रे बाळा, कारण मोठ्या कुत्र्यांसमोर मोठी मांजरं पण हे होऊन जातात, हरून जातात. पण तरी शक्यतो कसं दिसलं कुत्रं वगैरे आलं तर लगेच पळून येतात. त्यामुळं एडनचं कसं आमचं जास्त भीती नाही, फिरून येतं तो बाहेरून, पण तरी एवढं काय वाटत नाही त्याचा, कारण मोठा झाला आहे तो. आणि हे पिल्लू कसं छोटं होतं आणि लगेच त्याला स्वतःचं संरक्षण एवढं करता आलं नसेल आणि आम्हाला आवाज पण आला नाही, कारण रात्री होतं म्हणजे पहाटे पहाटे मे बी झालं असेल आणि पहाटे पहाटे आपली गाढ झोप असते, त्यामुळे काय ऐकायलाच आलं नाही आवाज. आणि आतमध्ये होतं, बाहेर कसं काय गेलं काय माहिती. तर त्याला कशी सवय होती, जरा दरवाजा उघडला ना लगेच एकतर आत तर येणार नाही, तर दरवाजा उघडले बाहेर तर जाणार. मग मे बी कसं गेलं काय माहिती आता.
ओके.
तेव्हा मला तर असं वाटतं की आणलं नाही नाही आणलं तर परवडते, कारण हे बघितलं की वाईट वाटते.
तर अशी एकदम खराब दिवसाची सुरुवात झाली. चला आता बघूया अजून काय काय होते. इथं आमच्या बाळाचं खेळायचं चालू आहे. काय बेटा, आपलं पॅन्थर कुठं गेलं बेटा?
हे जाऊन दे. दोबती दोबती हा.
तू दूध पिते? इकडे ये, इथं बस, बसून खेळ. अतुल अजय अतुलने नाव ठेवलं होतं मांजराचं पॅन्थर. विहान, पॅन्थर कुठे आहे?
दोबती.
दुधू पिते.
हा.
बाळाला काय माहीत नाही, त्याने बघितलं सकाळी, पण त्याला विचारलं त्याला झोपलंय म्हणते बाळ. मांजर काय करते तर झोपले म्हणते. हे बेटा बसून खेळ म्हणले तुला, ऐकलं का विहान? हे अशी सवय लागली बघा या पोरांना. सिया पण उभं राहून खेळते आणि हा पण उभं राहून खेळतो. किती वेळ त्यांना सांगायला लागतं बसा बसा, तर ऐकत नाहीत. घरातला एक एक व्यक्ती त्यांना सांगतो की बसून खेळा. विहान बघते तरी का बघा किती आगाऊ झालाय.
काय काय
अय्या बापरे, एवढ्या जरा ओरडणार बघा, बापरे तू ओरडणार. सॉरी मम्मा म्हण, इकडे बघून सॉरी आधी नाही
मग हे जाऊन दे म्हणा.
लावून देते, आधी मला बोल सॉरी मम्मा, कान पकडून.
हरी मम्मा, हरी मम्मा.
आता नाही ओरडत म्हण.
आता आता आता
इकडे बघून, असं लांब उभं राहा, दिसत नाही फोनमध्ये तू.
come अंत
काय झालं? आणि चवली कुठे आहे अंट?
पहिला चिक
थांब, हां थांब, मागे सरक जरा, सांगते तुला. मला असं बोलायचं, मी जे सांगेल ते बोलायचं.
खाऊ
इथं ये आधी, इथं ये, हा इथं उभं राहा, इकडे बघ माझ्याकडे.
खाऊ.
हा म्हण sorry mamma.
Sorry mamma, sorry mamma, sorry mamma, sorry mamma.
Both hands, both hands कानाला लाव. हा दोन, हां आता कधी ओरडत नाही म्हण.
आता आता मी किती उभं ओरडणार नाही.
हां व्हेरी गुड. आणि ओरडायला लागलाय, तसलं पण ओरडायचं नाही, मला नाही आवडत ओरडलेला.
का?
हां हां आगाऊ बाळ म्हणतात मग, ओरडलं का नाही आगाऊ बाळ म्हणतात सगळे. हे धर, खेळा.
हा. हे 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 मी दुनिया
आमचं बाळ अभ्यास करते बघा, स्टडी करते बाळ आमचं.
हे हे काय हे हे
खेळा. ती दीदी आहे.
आता
हम्म? दीदी आहे. संध्याकाळ झाली
आता मम्मा बघा बघा बघा.
आणि बाळ आमचं स्टडी करते. हा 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 भाऊ काय हे, काय हे बाळा?
मला माझा.
हा खाली खाली कर ना, असं चेहरा दिसत नाही तुझा. हा काय आहे
माझे फोन माझा.
तुझा फोन आहे?
हा उभा उभा
काय आहे काय आहे ए, काय आहे ते सांगा आधी.
फोन माझा.
कोणाचा फोन आहे? तुझ्या आहे. बरं आता स्टडी करा. काय काय स्टडी करतो बघू बाळ.
एक वन
ए बी सी डी म्हण. ए हे बघ. <laughs> A B C D E F असं करायचं स्टडी.
B C D E
हा
हा.
चला आता संध्याकाळ झाली आणि मम्मी पप्पा सकाळी गेले शेतात, आता येतात ते रिटर्न. आणि आमच्या सगळ्यांचा आता चहा झाला. खरं तर चहा चपाती आम्ही सगळ्यांनी खाल्ली, त्यामुळे आता जास्त भूक नाही, आम्ही फक्त आता भात खाणार आहे, है ना.
मम्मा एक तर मी कम्प्लीटच केलं नाही हे, कारण की माझ्याकडे बुक नव्हती.
हे व्यायाम तुटतंय आपलं, तुटतंय
हा वाला पेज ट्वेंटी थ्री
तुटतंय, खराब होत.
ठीक आहे, नंतर कर. तर आता सियाची एक्झाम चालू झाली आहे आजपासून, इंटरनल असेसमेंट. आणि आज सियाचा फर्स्ट पेपर होता. आणि कोणता पेपर होता सिया?
E V S.
E V एसचा paper होता. आणि उद्या
आणि गाई आणि गाईज उद्या हिंदीच आहे आणि आमची जागा पण आहे ना, जागा पण चेंज केल्या, म्हणजे जागा चेंज करत जातात मॅम.
तर सियाचा उद्या हिंदीचा पेपर आहे आणि आता तिचा अभ्यास घेत बसले. म्हणजे अरण्याचं आतलं काम झालं की मग मी जाणार किचनमध्ये, भात भाजी काय काय करायचं आहे बघून. आणि तोपर्यंत सिया तोपर्यंत सियाचा अभ्यास घेते मी. चला काय बेटा असं फेकतात काय टॉईज? हां असं फेकायचं नाही, खराब होते, आधीच खराब झाले. सिया आवर पटापट पटापट आवर, चल काढ इकडे बुक.
ही वालीच ना हिंदी नोटबुक,
हम्म इकडे दे.
हिंदी नोटबुक
सियाचं आमच्या अक्षर बघा किती छान आहे.
हे काढले हे फ्लावर पॉप्सी
चला आता फटाफट सियाचा अभ्यास घेते मी आणि मग किचनचं काम करते आणि आपण नंतर भेटू थोड्या वेळात.
मुला ही काय,
शिरा पत्ती बाट उंबी गिरी पाणी.
ही काय, ही काय, ही काय, ही काय, ही काय?
आले वा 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 बा.
हा, नाही.
मम्मा ते दो.
आमच्या बाळाला बघा आता सगळं जेवण समजायला लागले. आता हा शिरा केलाय मम्मीने, तर ह्याला उपमा नाहीये, शिरा त्याला लगेच समजते. भात आमटी कढी सगळं समजते बाळाला, है ना.
तर
माझ्या आधी एंड करून मोकळा. चला तर आता जेवण वगैरे झालं आणि आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया.
इथे एंड करू.
भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये.
पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये.
Till then bye, thanks for watching, love you all, bye bye.
Till then bye bye, thanks watching, bye.
उद्या भेटू, उद्या भेटू बोलतोय विहान.
उद्या भेटू.
Bye bye.
Bye bye.